धनंजय महाडिक साहेब, आपले लोकसभेचे खासदार प्राध्यापक संजयदादा मंडलिक साहेब, माननीय आमदार प्रकाश आबिटकर साहेब, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण हे पॅनल लढतोय ते माननीय AY Patil साहेब, व्यासपीठावर उपस्थित माननीय विठ्ठलराव खराटे, या गावाच्या प्रतिनिधी नागरिक माननीय पाटील वहिनी, कार्यक्रमाचे अध्यक्ष उपस्थित माननीय बाबासाहेब पाटील, रणजितदादा पाटील, राजेखान जमादार, उपस्थित ज्योतिराम पाटील गुरुजी, उपस्थित Sachin Patil, KG Nandekar, Mansingh Patil, GD Patil, Salunke sir, Vishwasrao Ghadge सरकार, उपस्थित या पॅनलचे सर्व उमेदवार, वेळेअभावी कोणाचं नाव राहून गेलं असेल तर क्षमा असावी. आणि माझ्यासमोर मोठ्या संख्येत आलेले परिवर्तन घडवणारे सर्व मावळे, बंधू भगिनी, युवक, शेतकरी, सभासद आणि सर्व पत्रकार मित्र. हे ठरून आलायस का तू? जसं AY साहेबांनी सांगितलं की 2005 ला जेव्हा स्वर्गीय राजे साहेब आणि स्वर्गीय मंडलिक साहेब एकत्र आले तेव्हा कोणाला वाटलं नाही ही सत्ता येणार. कारण कसं त्या काळामध्ये मी आज दुपारीच बोलतो की मतांची गोळाबेरीज जर आपण बघितली, ही मतांची गोळाबेरीज राजेसाहेब आणि मंडलिक साहेबांच्या बाजूने नव्हती. पण योगायोग बघा की ज्या ग्राउंडवर ही सभा झाली, आता एवढ्या वर्षानंतर त्याच ग्राउंडवर आपल्या परिवर्तन आघाडीची सभा होतीये. मी तुम्हाला आज सांगतो की मोठ्या फरकाने हा विजय होणार आहे आणि हा विजय आज जाहीर पण केला तर चुकीची बाब ठरणार नाही. आज बघा, माननीय चंद्रकांत दादा पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली मी असेल, आमदार आबिटकर साहेब असतील, खासदार महाडिक साहेब असतील, खासदार मंडलिक साहेब असतील, AY Patil साहेब असतील, आमचे सर्व उमेदवार बाबासाहेब रणजित दादा, आम्ही सगळी एकत्र आलोय. कशासाठी? मागच्या 15-20 वर्षामध्ये काही लोक त्या पॅनलला होती, काही लोक या पॅनलला होती, पण आता सगळी योगायोगाने एकत्र आलेत या ऐतिहासिक ग्राउंडवर. कशासाठी? कारण बिद्रीच्या शेतकऱ्यांसाठी, सभासदांना न्याय देण्यासाठी, परिवर्तन घडवायसाठी आज आम्ही तुमच्या समोर आलेलो आहे, हे मला आवर्जून इथं उल्लेख करायचा. AY साहेबांनी आपल्या भाषणामध्ये आणि माझ्या आधी बऱ्याच लोकांनी जे मुद्दे मांडले आहेत, मला परत परत ते मुद्दे बोलायचे नाही.
तोडीबद्दल आम्ही kagalमध्ये, करवीरमध्ये, राधानगरीमध्ये, भुदरगडमध्ये गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी तोडीचा विषय येतोय. लोकांना तोडी मिळत नाही आणि विरोधी पॅनल मधले पण जे प्रमुख नेते आहेत त्यांचे सामान्य कार्यकर्त्यांना पण तोडी मिळत नाही. आज आमच्या या सगळ्या लोकांच्या साक्षीने घेऊन मी तुम्हाला सांगतो, शाहू कारखान्याचा चेअरमन म्हणून सत्ता आल्यानंतर जास्ती 70 ते 80% सगळे सभासदांना जी तोड पाहिजे असेल ते तोड देण्याची जबाबदारी AY Patil साहेब आपण सगळ्यांनी आपल्यासमोर घेत आहोत. आपण परवा बघा की कार्यक्रमामध्ये, वाघापूरच्या कार्यक्रमामध्ये मुश्रीफ साहेब बोलले की 20 रुपयाची साखर आपण 15 रुपये करूया. मागच्या 6 वर्षापासून प्रत्येक वर्षामध्ये जनरल बॉडीमध्ये ही मागणी येते की 20 रुपयाची साखर 15 रुपये करा. कधी केली का? या जनरल बॉडीला पण मागणी आली, पण केपी साहेब आणि मुश्रीफ साहेब, कारण हा कारखाना चालवला या जोडीने, केपी साहेब आणि मुश्रीफ ही जोडी आहे, त्यांनी मान्य केलं नाही. पण जसं जसं प्रचार सुरू झाला, तुरुपेची आपली सभा झाली, आपला पॅनल झाला, आमचे सगळे उमेदवारांच्या घोषणा केलं, जल्लोष झाला, त्यांच्यामध्ये मारामारी झाली. त्यामुळं मुश्रीफ साहेबांनी जेव्हा ती घोषणा केली, मी त्यांचे आभार व्यक्त करतो की 20 रुपयाची साखर 15 रुपये करायचं तुम्ही मान्य केल्याबद्दल, तुम्ही स्वतः मान्य केले की तुमचा पराजय निश्चित आहे. हे मान्य केल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आज या कारखान्यामध्ये 2,500-2,500 कर्मचारी चिट्ट्यांवर आहेत. चिट्ट्यावर आले, चिट्ट्यावर रिटायर झाले, आता त्यांची मुलं चिट्ट्यावर आले. जर तुम्हाला अशी अपेक्षा असेल की त्यांची नातवं चिट्ट्यावर यायला नाही पाहिजे तर या पॅनलला मतदान करा. हे सगळ्यात महत्वाची बाब आहे. कुठं ना कुठं तरी आपल्याला या लोकांना न्याय दिला पाहिजे. मी हे बिलकुल म्हणत नाही की सगळ्या मुलांना एकदमच 5 वर्षामध्ये पुढच्या वर्षी आम्ही आत घेऊ, पण त्याच्यामध्ये काहीतरी व्यवस्थापनाचा विचार करून या लोकांना न्याय देऊन कसं त्यांना आत घेऊन जायला पाहिजे याच्याबद्दल AY साहेब आणि आम्ही खासदार साहेब आम्ही सगळी बसलोय आणि येत्या काळामध्ये त्याचाही विचार आपण करू. ऊस विकासचा कार्यक्रम आपल्याला जसं शाहू कारखान्यामध्ये, सदा कारखान्यामध्ये आणि भीमा कारखान्यामध्ये राबवला जातो, तसाच आपल्याला येत्या काळामध्ये ऊस विकास कार्यक्रम राबवायचा आहे. हे सगळे मुद्दे आम्ही बऱ्याच दिवसापासून बोलतोय, पण एक मुद्दा ज्याचा उल्लेख AY साहेबांनी केला मला आपल्या समोर मांडायचा आहे आणि फार मला खंत होती. मी स्वतः एक चार्टर्ड अकाउंटंट आहे, शिक्षणच्या क्षेत्रातून आहे आणि ज्या घराण्यातून आहे त्यांनी नेहमी शिक्षणाला प्रोत्साहन दिलंय. तो विषय म्हणजे दूध साखर विद्यानिकेतन. एका काळी हे primary school, junior college, senior college एका वेळी या परिसरामध्ये सगळ्यात प्रसिद्ध होतं. म्हणजे रांग लागायची लोकांची ऍडमिशन घ्यायला, लोकांना ऍडमिशन मिळायची नाही. आज मला सांगा, जे मुश्रीफ साहेब आणि केपी साहेब लई भारी कारभार म्हणतात, या लई भारी कारभार जे बोलतात त्यांना मला प्रश्न विचारायचा आहे, आज काय अवस्था आहे या विद्यानिकेतनची? AY साहेब, मी सांगू तुम्हाला अवस्था काय, याचा प्राथमिक विभाग पूर्णपणे ऑलमोस्ट बंद अवस्थेमध्ये आहे. मी 2 दिवसापासून हे आरोप करतोय, पण त्याच्यावर एक वक्तव्य त्यांचं येत नाहीये. बंद अवस्थेमध्ये मातृसंस्थेचे शिक्षण संस्था आज बंद अवस्थेमध्ये प्राथमिक आहे, माध्यमिक मध्ये एकच तुकडी चालू आहे, एकच तुकडी. विचार करा, इकडच्या चिट्ट्यावर कामगारांना किती प्रतिदिन किती आहे? 100 रुपये, 150, किती आहे? 100. चिट्ट्यावर जे कामगार आहेत त्यांना दिवसाला 100 रुपये म्हणजे महिन्याला 3000 रुपये. कधी विचार केलाय का केपी साहेब लई भारी, मुश्रीफ साहेब लई भारी कारभार म्हणायच्या आधी 3000 रुपये पगार घेणारा जो कामगार आहे किंवा 4000 रुपये पगार कामगार आहे, आज हे शाळा जर चालू असती तर अनुदानी सेक्शन मधून या लोकांच्या मुलांना मोफत मध्ये ऍडमिशन मिळालं असतं, जसं शाहू कारखान्यामध्ये आम्ही मोफत ऍडमिशन देतो. पण आज हे बंद अवस्थेमध्ये आहे. आज तिथे शिक्षकांची अवस्था वाईट आहे. या लोकांना 3000 पगार घेणाऱ्या लोकांना यांच्या लई भारी कारभारामुळं बाहेर जाऊन ऍडमिशन घ्यावं लागते. काय फीज आहे आज? 10 ते 15 हजार. कसं परवडणार केपी साहेब, मुश्रीफ साहेब, कसं परवडणार या लोकांना? हे दिसत नाही तुम्हाला. मी जोडी का म्हटली माहितीये का? कारण मुश्रीफ साहेबांच्या खाजगी कारखाना संताजीला ऊस मिळण्यासाठी इकडच्या तोडी थांबवल्या आणि केपी साहेबांची खाजगी मुधाळमध्ये संस्था चालण्यासाठी ही शिक्षण संस्था बंद पडली. बरोबर आहे का नाही? हे जोडी की लय भारी कारभार. आणि येत्या काळामध्ये आज मी आपल्याला सांगतो सगळ्यांच्या साक्षीने, सत्ता द्या, पुढच्या 5 वर्षांचं जेव्हा मतदान मागायला येऊ ना, हे सगळे शाळेचे सगळे पट भरून झाले ह्याचा शब्द मी तुम्हाला सांगत येतो की पुनर्जीवित करून आपण आपल्या सभासद आणि आपल्या सगळ्या कामगारांना अनुदानी सेक्शन मधून मोफत मध्ये आपण हे ऍडमिशन दिलं पाहिजे. आंबेडकर साहेब आता पुढे आपल्या भाषणात उल्लेख करतील. त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये AY साहेब, आंबेडकर साहेब, खासदार साहेब सगळ्यांनी एक गोष्टीचा उल्लेख केलाय की बिद्री कारखान्यावर 496 कोटीचा बोजा आहे, बरोबर, म्हणजे 500 कोटीचा बोजा आहे. पण मी तुम्हाला 500 कोटी हे आकडा मोठा आहे, मान्य आहे, पण त्याच्यापेक्षा पुढे एक काही गोष्टी सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न करतो की धोकादायक गोष्ट या जोडीनी या कारखान्यात काय केली आहे समजून घ्या. कुठलाही कारखाना जेव्हा आपण चालवतो त्याच्यामध्ये आपण 2 प्रकारचे कर्ज घेतो, समजून घ्या. आणि हे तुम्हाला समजायची गरज आहे, तुमचा अधिकार आहे, तुम्ही मालक आहात. पहिला कर्ज म्हणजे आम्ही काहीतरी मशीन घेतली, ते मशीन बसवल्यानंतर त्या मशीनमुळे जे उत्पन्न होतं त्या उत्पन्नातून आपण ते कर्ज परतफेड करतो आणि नंतर त्या फॅक्टरीला फायदा होतो.
दुसरं कर्ज म्हणजे अर्थसहाय्य आपण कशासाठी घेतो की कारखान्यामध्ये जे खर्च आहेत हे खर्च चालवण्यासाठी आपण कर्ज घेतो. प्रत्येक कारखान्यामध्ये हे दोन्ही प्रकारचे कर्ज प्रत्येक कारखानदार घेतात, दुमत नाहीये. पण नेहमी अर्थशास्त्र हे सांगतं की तुम्ही जे कारखान्याचे खर्च चालवण्यासाठी जो कर्ज घेता, जी मदत बँकेतून घेता, ती तुमच्या टोटल कर्जाच्या 30% वर गेली नाही पाहिजे. किती? किती? कारण ते कर्ज घेऊन आपण परतफेड करू शकत नाही, खर्चासाठी आहे ना, म्हणून 30% वर नाही गेली पाहिजे. श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याचं जे आम्ही खर्चासाठी पैसे घेतले, कर्ज घेतले, त्याची टक्केवारी 27% आहे. किती? जोराने बोला. मुश्रीफ साहेब जे खाजगी कारखाना चालवतात, स्वतःचा कारखाना, स्वतःचा पैसा घातलाय ना, तो पण 30%च्या खाली आहे. आपल्याला माहिती आहे की या लई भारी बिद्री कारखान्यामध्ये या कर्जाची टक्केवारी किती आहे माहिती आहे का? 57%. 57%. 57% कर्ज घेऊन तुम्ही कारखान्याचे पगार, खर्च आणि तुम्हाला दिलेली FRP या कर्जातून भागवताय. त्यांनी या कर्जातून नाही भागवली पाहिजे. त्यासाठी हा कर्ज नाही आहे. मी हे बघा, मी जे काय आकडे सांगतोय, मी चॅलेंज देतो मुश्रीफ साहेब, केपी साहेबांना, मी खोटं बोलतोय दाखवा, पण त्यांच्यात दम नाही बोलायला, कारण त्यांना माहिती मी खरी आकडे सांगतोय, बोलता येणार नाही त्यांना. हा सगळ्यात मोठा धोका आहे, हा सगळ्यात मोठा धोका आहे. आणि एक 5 वर्ष सत्ता द्या, हे 70% पर्यंत जाईल. 70%. आज जे जे कारखाने बंद पडलेत ना, त्या सगळ्यांचे तुम्ही बॅलन्स शीट उघडा आणि ही टक्केवारी 50-60% वर ज्या ज्या कारखान्यामध्ये गेली आहे, 80% वर गेली आहे, ते कारखाने बंद पडलेत. मी आपल्याला आज सांगतो, आम्हाला सत्ता द्या. AY Patil साहेब, आंबेडकर साहेब, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. 5 वर्षानंतर मतदान मागायला येऊ तर ही टक्केवारी आपण 35 ते 40% पर्यंत घेऊन जाऊ. एवढं कर्ज कमी आपण इथं केला पाहिजे. आता तुम्हाला याच्यापेक्षा महत्वाची बाब सांगू, हे आपल्याला आठवत असेल, मागच्या वर्षी केपी साहेबांनी FRP अधिक 116 रुपये दिले. का दिले माहितीये का? त्यांना वाटलं मागच्या वर्षी इलेक्शन होणार म्हणून मागच्या वर्षी दिले. आता या वर्षी सगळ्या कारखान्यांनी FRPच्या वर दर दिला. खासदार साहेबांनी 80 रुपये दिलाय, मी 100 रुपये दिलाय.
पण केपी साहेबांनी नाही दिलाय, कारण त्यांना परवडत नाही, या कर्जामुळे परवडत नाही. माझी काय इलेक्शन आहे, मग मी हा दर कसा दिला? आणि याचा धोका माहितीये काय सांगू? काल मी भाषणात नाही बोललो, आमदार साहेबांना आता प्लॅन आहे. परवा मुश्रीफ साहेबांनी भाषण करताना जे वक्तव्य केलं त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः सिद्ध करून दाखवलं की हातातून सत्ता गेली आहे. ते काहीतरी पेपरमध्ये बोलले की 3600 रुपये दर देता येईल केपी साहेबांना. आता त्यांचे शब्द बघा तुम्ही, बघा मुश्रीफ साहेबांचं जेव्हा कधी वक्तव्य असतं तर जोमाने कॉन्फिडन्सनी बोलतात. जसं ते म्हटले मी संन्यास घेतो, पण आता त्यांचं वक्तव्य बघा आणि मी एक एक शब्द जे बोलतो ना त्याला मला जरा साथ द्या. त्यांनी हेडलाईन अशी केली, तर केपी पाटील टनाला 3600 दर देतील. तर किती? तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत साखरेचे दर वाढतच आहेत. भविष्यात हे दर जर क्विंटलला 3800 रुपये राहिले तर केपी पाटील 3500 रुपये दर देतील. जर इथेनॉल प्रकल्प सुरळीत चालला तर टनाला 3600 रुपये देतील असा माझा अंदाज आहे. काय वाजवा की किती चांगलं तुम्हाला जर तर केलं का माहिती हे सगळं बोलले? तर मी तुम्हाला सांगतो की आता त्यांचं पॅनलच जर तरवर झालेलं आहे. जर तरवर पॅनल आलेलं आहे आणि त्यांना माहिती की सत्ता जाणार आहे. AY साहेबांचं आज फार उत्कृष्ट मनोगत आपल्याला ऐकायला मिळालं. मी AY साहेबांना सांगतो की त्यांनी जो निर्णय घेतलाय फार धाडसी निर्णय घेतलाय. खासदार साहेब असतील, मुन्ना साहेब असतील, आमदार साहेब असतील, आम्ही सगळ्यांनी साथ दिली, पण त्यांनी धाडसी निर्णय घेतलाय. त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी आज सांगतो, आमच्या सगळ्यांच्या बाजूने सांगतो आणि स्वर्गीय राजांचा चिरंजीव म्हणून सांगतो, येताना सत्ता आपलीच आहे. आणि AY साहेबांच्या कार्यकर्त्यांना सांगतो, तुम्ही जोमाने काम करा. वैयक्तिक AY साहेबांची पाठराखण करायची जबाबदारी या समरजी घाटगे सगळ्यांतर्फे तुमच्या समोर घेतो. कोण काय बोलतंय, पुढे काय होणार हे काळजी करू नका. AY साहेबांनी जो निर्णय घेतला अभिनेता त्यांनी स्वतःच्या पदासाठी नाही, या लोकांना न्याय देण्यासाठी. आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की AY साहेबांनी ज्या गोष्टीसाठी निर्णय घेतला, आम्ही सगळी ज्या गोष्टीसाठी एकत्र आलोय ते या कपबशीला मतदान देऊन हे परिवर्तन घडवून स्वतःची सत्ता स्वतःच्या हातात घ्या अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजेसाहेब. आपल्या मनोगतानंतर आता ज्यांचं आगमन झालं ते नूतन संचालक पांडुरंग पाटील यांचं सहर्ष स्वागत. आणि यानंतर आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी या पॅनलचे प्रमुख आमदार प्रकाश आबिटकर साहेब या ठिकाणी येत आहेत. त्यांना.